दुसरी जी सबसिडीचा पार्ट आहे तो NHB, National Horticulture Board. तर हे नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड काय करतात की ॲक्च्युअल तुमची जी प्रोजेक्ट कॉस्ट येते, मग त्याच्यात जमीन डेव्हलपिंग पासून तुमचं बोर असेल, विहीर असेल, त्यासाठी लेबर रूम असतील, त्यासाठी तुम्हाला पॅकिंग रूम असेल, पॉलीहाऊस स्ट्रक्चर असेल, प्लांटेशन असेल, सॉईल असेल, बाकी तुमचं शेणखत वगैरे सगळ्यासाठी जवळजवळ 60 लाख रुपये एकरी प्रोजेक्ट कॉस्ट पकडतं आणि त्याच्यावरती साधारणतः एक 25 गुंठ 26 गुंठ्याच्या पुढं ते सबसिडी देतात, ते 50% देतात. म्हणजे एक 30 लाखापर्यंत, 28 ते 30 लाख रुपये एकरी सबसिडी मिळते. परंतु आमच्या त्या काळात काय झालं, आम्हाला नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डाची सबसिडी ही 20%पर्यंतच होती. म्हणजे आम्हाला याचा 20%चा लाभ झालाय. प्लस एक दोन युनिटला आम्हाला NHM जे महाराष्ट्र शासन आहे त्यांच्याकडनं पण आम्हाला सबसिडी मिळाली एक 50% पर्यंत. म्हणजे याच्यात कसं आहे, सबसिडी मिळते म्हणून पॉलीहाऊस करायचं नाही.